नमस्कार महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी प्रोत्साहन भत्त्याचे नवे निकष जाहीर झालेले आहेत. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल याची जिम्मेदारी तुमची. तर मंडळी, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून पुढचा व्हिडिओ पाहायला सुरुवात करूया. तर बंधूंनो, अंगणवाडी सेविकांबाबत एक अतिशय आनंदाची बातमी आहे की राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी एक चांगली बातमी येत आहे. त्यांच्या कामाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि बालकांच्या पोषणाची व शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रोत्साहन भत्त्यांच्या नियमामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराच्या वितरणाबाबत देखील महत्त्वाचे निर्देश महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी वाढीव प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. त्या संबंधाने अदिती तटकरे यांची ही मंत्रालयात झालेली बैठक. अंगणवाडी प्रोत्साहन भत्त्याबाबत काय, तर मंत्रालयात झालेल्या बैठकीत मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी केलेल्या कामाच्या आधारे प्रोत्साहन भत्ता दिला जाईल. यासाठी अंगणवाडी केंद्रासाठी काही निकष ठरवण्यात आलेले आहेत, ते याप्रमाणे: एखाद्या अंगणवाडी केंद्राने ठरवलेल्या 10पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये, 8 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये आणि 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये आणि 10 निकष पूर्ण केल्यास 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जाईल. या प्रोत्साहन भत्त्यासाठी घरपोच आहार, मुलांची वाढ तपासणे, 3 ते 6 वयोगटातील मुलांचे शालेय पूर्वशालेय शिक्षण, गरम ताजा आहार, पोषण आणि आरोग्य दिवस, मुलांचे पोषण उपचार, पुनर्वसन आणि प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी स्थूल, लठ्ठ किंवा खुजी बालके असणे हे निकष असतील. याचा अर्थ अंगणवाडी केंद्रे बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी किती प्रभावीपणे काम करतात यावर यांना मिळणारा भत्ता अवलंबून असेल. याशिवाय मंत्री तटकरे यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना एकरकमी आर्थिक मदत ग्रॅच्युइटी देण्याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुरस्कार वितरण जयंती दिनी या सुंदर निर्णयाची बैठक आदिती तटकरे यांनी सांगितले होते. जिल्हास्तरीय अहिल्यादेवी होळकर पुरस्काराचे वितरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीदिनी करण्यात आले. या बैठकीला सचिव अनुप कुमार यादव, सहसचिव वी रा ठाकूर, एकात्मिक बाल विकास विभागाच्या उपायुक्त श्रीमती संगीता लोंढे, विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, उपसचिव प्रसाद कुलकर्णी यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते कर्मचाऱ्यांच्या प्रोत्साहन भत्त्याबाबत? तुम्ही नक्की कमेंट्स करून नक्की लिहा आणि एकमेकांना नक्की शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.